हर्णे मध्ये नारळी पौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा. कोळी बांधवांचे समुद्र देवतेला नम्रपणे गाऱ्हाणे. दापोली तालुक्यातील हर्णेमध्ये नारळी पौर्णिमेनिमित्त एक मोठी शोभायात्रा शुक्रवारी काढण्यात आली. यावेळी हर्णे व्यापारी संघटना आणि हर्णेमधील कोळी बांधवांनी ही शोभायात्रा काढली, ज्यामध्ये महिला आणि पुरुष कोळी बांधव आपल्या पारंपरिक वेशभूषेत नटून थटून सहभागी झाले होते. नारळी पौर्णिमा सणानिमित्त महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांनी सदिच्छा भेट देऊन सर्व मच्छीमार बांधवांना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. ही शोभायात्रा समुद्रकिनारी पोहोचल्यानंतर कोळी बांधवांकडून समुद्र देवतेला गाऱ्हाणं घालण्यात आलं. खवळलेला समुद्र शांत होऊ देत, वादळ वारे थांबू देत आणि भरपूर मासे मिळू देत, असं गाऱ्हाणं कोळी बांधवांनी यावेळी समुद्र देवतेला घातलं आणि सोन्याचा वरखा केलेला नारळ समुद्र देवाला अर्पण केला. दापोली तालुक्यातील समुद्रकाठी वसलेलं आणखी एक गाव म्हणजे पाजपंढरी. येथेही नारळी पौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या पाजपंढरी गावातील मुख्य आयोजक मंडळाचं नारळ अर्पण प्रथा पार पडल्यानंतर विठाबाई मंडळ यांनी पारंपरिकरित्या हा सण साजरा करत समुद्र देवतेला नारळ अर्पण केला. यंदा 9 ऑगस्ट रोजी श्रावण पौर्णिमा, राखी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमा असा तिहेरी योग होता. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.